धन्यवाद चौधरी मॅडम, आपण छान मार्गदर्शन केलं. आणि खरं सांगतो बघा, आपण म्हणतो ना काय म्हणतो, कॅरी बॅग वापरायचं नाही, प्लास्टिक वापरायचं नाही, त्याची आज थीम बदलली आपल्या मनामध्ये, नाही का? आपल्या मनामध्ये आपण जे विचार करतो ते बदललं आज, नाही का? ते भास्कर पेरे पाटील तुम्हाला माहिती आहे, सरपंच होते आणि ते म्हणायचे की इथे थुंका, आपण काय लिहितो भिंतीवर, इथे थुंकू नका किंवा इथे हे करू नका, आहे का नाही? तर त्या पेरे पाटलांनी काय केलं होतं की त्या जिथं लोक थुंकतात किंवा त्यांना थुंकण्यासाठी जागा पाहिजे म्हणून तिथे काय केलं, डस्टबिन ठेवल्या, आहे की नाही, तिथे थुंका बुवा, म्हणजे काय होईल, लोक बरोबर त्यात थुंकतील, बाहेर थुंकणार नाही. तसं प्लास्टिकचं झालं आज, नाही का? आज असं कळलं की आपण काय करतो, प्लास्टिक टाळा, प्लास्टिक टाळा, प्लास्टिक टाळा. प्लास्टिक टाळणं शक्य नाहीये. तो प्लास्टिकमधून काहीतरी आपल्या उपयोगाच्या वस्तू निर्माण होतात, आहे का नाही? प्लास्टिकचं रिसायकल होतं, हे आज कळलं आपल्याला. आणि हे आपल्या जवळ आहे, आपण नशिबान आहोत, आपल्या शेजारी आहे, आपण जिथे राहतो त्या एरियामध्ये आहे, आहे की नाही? आणि त्यांच्याकडे एवढ्या मोठ्या सुविधा आहेत, एवढ्या मोठ्या मशिनरी आहेत, म्हणजे ज्या सगळ्या आपल्या ज्या वापरातल्या ज्या गोष्टी आहेत, ज्या प्लास्टिकच्या सगळ्या गोष्टी आहेत, त्या आपल्याला कशा बनतात, आपण जे रोज वापरतो ते आपल्याला कळणार आहे. म्हणजे तुम्ही स्वतः ते यूज करून बघणार आहे, ते मशीन तुम्ही चालवून बघणार आहे, तुम्हाला ते बघायला मिळणार आहे. आपल्या वापरातल्या ज्या गोष्टी आहेत त्या पाहायला तुम्हाला मिळणार आहेत. टाकी कशी बनते, टोपली कशी बनतात, आहे का नाही, बिसलेरी कशी बनते, बॉटल कसे बनतात, हे सगळं तुम्ही बघणार आहे तिथं, ठीक आहे. आपल्या शाळेतले बरेच विद्यार्थी, नववी दहावीचे विद्यार्थी जे आहेत, तांडे सर असेल किंवा तिडके सर असेल, यांच्या मार्फत तिथे जात असतात आणि ते बघत असतात, ठीक आहे. आपणही असं एक नियोजन करू आणि तुम्हाला सगळ्यांना त्याची संधी मिळेल. आणि त्यांनी असं सांगितलं की अठरा वर्षावरील जी मुलं आहेत, जेव्हा तुम्ही दहावी पास आउट होताल, की तुम्ही जेव्हा तिथे जाताल, एखादा कोर्स करताल, त्यांच्याकडे कोर्स आहेत, डिप्लोमे आहेत बरेच, ते डिप्लोमे जेव्हा करताल आणि त्यांच्याकडे राहताल तेव्हा तुम्हाला नोकरी देण्याची गॅरंटी सुद्धा ते घेतात. म्हणजे प्लेसमेंट म्हणजे तुम्हाला ती नोकरी सुद्धा देणार आहेत. तुम्हाला ते सांगणार इथं जा, इथं तुम्हाला नोकरी आहे, ते तुम्हाला नोकरी सुद्धा लावून देणार आहे. म्हणजे तुमच्यामध्ये जे स्किल म्हणजे कौशल्य, तुमच्याकडे जे काय आहे, तुमच्याकडे जे तुम्हाला काहीतरी अं, काहीतरी बनवता येतं, तुम्हाला जे काहीतरी कळतं, तुमच्यामध्ये जे तुमच्यामध्ये जे सुप्त गुण आहेत ते तिथं विकसित होणार आहे आणि त्यानुसार तुम्हाला जॉब सुद्धा मिळणार आहे. म्हणजे अतिशय चांगला प्रोग्राम आहे हा सेंट्रल गव्हर्नमेंटचा, अतिशय चांगली इन्स्टिट्यूट आहे. आतापर्यंत आपल्याकडे सिपेटचं असं कोणी आलं नव्हतं, असं गाईड केलं नव्हतं. मी मॅडमचे पुन्हा एकदा आपल्या शाळा परिवारातर्फे त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि आपण छान माहिती दिली. या माहितीचा नक्कीच आपल्या विद्यार्थ्यांना, इथल्या पालकांना, इथल्या जे मुलं जे बाहेर मोकार फिरण्यापेक्षा जे मुलं शाळेत येत नाहीत, म्हणजे दहावीनंतर शिकत नाहीत, त्यांना सुद्धा एक चांगली संधी आहे. त्यांनी तिथे जाऊन तो कोर्स करावा, डिप्लोमा करावा आणि एक चांगलं आयुष्य जगावं, आहे का नाही? आणि जे प्लास्टिक आहे त्याच्यापासून रिसायकल म्हणजे काय त्याला त्यांच्यामध्ये क्रिएटिव्हिटी निर्माण व्हावी, त्यांच्यामध्ये एक शास्त्रज्ञ निर्माण व्हावा, एक टेक्निशियन निर्माण व्हावा, हीच अपेक्षा व्यक्त करतो आणि असं व्हावं यामध्ये शंका नाही. पुन्हा एकदा मी मॅडमचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. ठीक आहे, धन्यवाद मॅडम.